श्रोते हो नमस्कार. सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला, हिरवाईनं नटलेला आणि धबधब्यांच्या सुरावटीनं मोहणारा आपला सिंधुदुर्ग जिल्हा. इथं दरवर्षी भरपूर पाऊस कोसळतो, पण अशा भौगोलिक संपन्नतेचं वरदान असतानाही उन्हाळ्यात पाण्यासाठी मात्र आपल्याला संघर्ष करावा लागतो. निसर्गानं दिलेला अमूल्य जलस्रोत वाहून समुद्रात विलीन होतो. यावर ठोस उपाय काय, भविष्यामध्ये दुष्काळ पडू नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपले अनुभव आणि तंत्रज्ञानाची सांगड घालून गेल्या बारा वर्षापासून समाजात जलजागृतीसाठी अविरतपणे गावोगाव जलपरिवर्तन घडवणारे जलप्रेमी श्रीयुत सतीशजी खाडे सर, राहणार पुणे, आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. व्यवसायानं उद्योजक असलेले सतीशजी खाडे सर सिव्हिल इंजिनियर आहेत. निसर्ग आणि पर्यावरण प्रेमी असलेल्या सतीशजींनी आपल्या आवडत्या छंदाला आपल्या जगण्याचा उद्देश म्हणून जपलं आहे आणि वाढवलं आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सिंधुदुर्गनगरी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न असा आहे की अभियंता म्हणून तुमचं करिअर तुम्ही करत असताना या जलप्रश्नांकडे वळण्याची तुम्हाला प्रेरणा कशी काय मिळाली?
थोडक्या शब्दात सांगायचं म्हणजे अवांतर वाचन कादंबरी कथापासून जे सुरुवात झाली ती नंतर आपोआपच वाचन सामाजिक प्रश्नांच्या विषयांच्या पुस्तकांकडे झाली. वृत्तपत्र वाचन अगदी हायस्कूलमध्ये असल्यापासून होतं आणि हे सगळं वाचत असताना एक क्षण असा समज आली की अनेक सामाजिक प्रश्नांच्या मुळाशी पाणी आहे, मग ते पाणी टंचाई असेल किंवा जास्त पाणी असेल, ह्यामुळे आपण पाणी या विषयाकडे फोकस केलं पाहिजे आणि रोटरीसारखं व्यासपीठ आहे तर त्याचा वापर करून पाण्यातले विविध प्रोजेक्ट करावेत हे मी मनाने घेतलं.
जलप्रेमी अशी आज आपली ओळख आहे सर, तर ती कशी तयार झाली? काय तुम्हाला आठवतंय तुमचा पहिला प्रकल्प?
पहिला प्रकल्प आठवतो ना, काय फार वर्ष झाली नाही, दोन हजार आठची गोष्ट आहे. मी मुळात रोटरीत जॉईन झालो दोन हजार एक साली.
अच्छा.
ते समाजकार्य करता यासाठीच एक चांगला प्लॅटफॉर्म मला तो जाणवला. मग वेगवेगळे प्रोजेक्ट करत असताना एक गाव दत्तक घेऊन तिथं काम करण्यासाठी म्हणून पहिला प्रवेश केला. पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात शेवटचं गाव मुळशी धरणाच्या बॅकवॉटरचं शेवटचं गाव.
अच्छा.
तिथे आम्ही शाळा आणि गावासाठी वेगवेगळं काम करणार होतो. तेव्हा पायी फिरत असताना एका शेतामध्ये मला दगडी भिंत दिसली. मी गावातल्या लोकांना विचारलं की हे काय आहे, तर दुर्दैवाने कुणालाही ते सांगता आलं नाही हे काय आहे. मग मी त्या भिंतीजवळ गेलो, भिंतीच्या बाजूने बघितलं तर आणखी चार भिंती होत्या आणि तिथे एक बुजलेली विहीर होती.
अतिशय वृद्ध माणसाने आम्हाला खूप चौकशा केल्यानंतर समजलं की इथे विहीर होती. पण मला ते दिसत होतं की जमीन लेवलला माती होती आणि मे सात आठ मेला तिथे पाणी म्हणजे दलदलीची जमीन होती. म्हटलं ही विहीर असावी. मग तिथेच गावकऱ्यांना जमा करून एक छोटंसं भाषण ठोकलं, रोटरी तुम्हाला गाळ काढायला मशिनरी देईल, तुम्ही श्रमदान करा, इथे विहीर आहे. आणि चक्क लोकांनीही त्या भाषणाला प्रतिसाद दिला. पुढच्या तीन आठवड्यामध्ये तिथे विहीर ती गाळ सगळं काढण्यात आला आणि जसजसं गाळ निघत गेला तर पाणी तर जमीन लेवलला होतं मे महिन्यामध्ये, म्हणजे ते पाणी उपसावं लागलं. एवढं पाणी म्हटल्यावर गावकऱ्यांनाही खूप उत्साह आला आणि वेगाने अक्षरशः दहा वर्षाच्या मुलापासून पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंत श्रमदान करून जे बावीस मेला आम्ही त्या विहिरीचं लोकार्पण सुद्धा केलं, इतकं झटपट. तर हा माझा पाण्याचा पहिला प्रोजेक्ट. आज त्या विहिरीखाली साठ ते सत्तर एकर जमीन दुसरं आणि तिसरं पीक घेत राहते.
वा, म्हणजे विहिरीचा पुनर्जन्म करून त्या लोकांचा सुद्धा म्हणजे लोकांच्या आयुष्याचा सुद्धा तुम्ही पुनर्जन्म केलात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दरवर्षी तीन ते साडेतीन हजार मिमी पाऊस पडूनही आपल्याला पाणी वाचवण्याची, अडवण्याची आणि साठवण्याची गरज का भासते? जिल्ह्याची भौगोलिक रचना त्याला कारणीभूत आहे का? काय वाटतं तुम्हाला?
अगदी बरोबर, अगदी तुमच्या प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे, भौगोलिक परिस्थिती. परंतु त्याहीपेक्षा सह्याद्री घाटात हा प्रश्न आहेच. सह्याद्री घाटात बऱ्याच ठिकाणी जो खालचा खडक आहे तो सच्छिद्र नाही आहे, ज्याला आपण बसाल्ट म्हणतो. हे कारण जरी असलं तरी आपल्याला या गोष्टीवर मात करता येणं शक्य आहे. परंतु होतं काय की खूप पाऊस पडतो, तिथे काम करायची काय गरज आहे, हा पहिल्यांदा त्याच्यात उदासीनता येते किंवा दुर्लक्षित होतं. दुसरं म्हणजे विरळ लोकसंख्या. विरळ लोकसंख्या असल्यामुळे फारसा चार लोकांसाठी चाळीस लोकांसाठी का काम करावं असाही प्रश्न पडतो. कारण शेवटी कॉस्ट बेनिफिट रेशो हा एक शासनाचा नियम आहे. इन्व्हेस्टमेंट केली आणि हे केलं त्याचे रिटर्न्स मिळणे. लोककल्याणकारी भूमिकेतून मात्र ही कामं व्हायला पाहिजे.
हम्म.
सगळ्याच गोष्टी कॉस्ट बेनिफिट रेशोवर तारून आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वेगात पडणारा पाऊस आणि वेगाने वाहणारं पाणी यामध्ये पारंपरिक जी जल साठवण्याची जी तंत्र आहेत ती इथं उपयोगी पडत नाही.
हम्म.
त्यामुळे इथे नाविन्यपूर्ण नवीन तंत्रज्ञानाचा आधार घेऊन आणि परिस्थिती पाहून जी वेगवेगळी तंत्र आहेत ती वापरली गेली पाहिजेत. पाणी अडवण्याची नितांत गरज आहे. पाणी अडवता येणं शक्य आहे आणि पाणी अडवण्यासाठी फार मोठं तंत्रज्ञानाची आवश्यकता नाही. साधा खडकांचा अभ्यास, पाण्याच्या गतीचा अभ्यास आणि तिथल्या टोपोग्राफीचा अभ्यास करून आपल्याला ही कामं करता येतील.
सर, मग आत्ता तुम्ही जे म्हणालात त्याच्यावरूनच माझा पुढचा प्रश्न असा आहे की पावसाचं पाणी वाहून न जाण्याकरिता तांत्रिक आणि स्थानिक उपाय कुठले असतील जे प्रभावी ठरतील?
हे पहा, म्हणजे मी तर सांगतो गवत हे सगळ्यात मोठं तुमचं माध्यम आहे पाणी जिरण्यासाठी.
ही गवत जे आहे, डोंगरावरचं गवत किंवा जमिनीवरचं गवत, हा जिथं जो धोधो पाऊस पडतो, ह्या वर्षी तर सात हजार मिलीमीटर पाऊस पडला आहे, सगळीकडे दुपटीपेक्षा अधिक सरासरी आली आहे, पण तीन हजार ही सुद्धा काही कमी आकडेवारी नाही आहे.
हं. हं. हो. खरं. हं.
हा पाऊस ज्यावेळी धोधो पडत असतो, जिथं तिथं गवत नसेल, जळून गेल्यामुळे तिथं गवत नाही आहे, तर हे पाणी माती सॉईल इरोजन करते, माती उखडते, माती आणि पाणी ते एकत्र घेऊन येते, जमिनीची धूप होते.
हां. हां. येते. हं.
पण ते तेवढंच नाही, म्हणजे तिथं पाणी जीर्ण हाही प्रोसेसच होत नाही.
हो.
दुसरं पुढे हेच मातीयुक्त पाणी येऊन हे ओढ्यांमध्ये माती भरते, नद्यांमध्ये माती भरते, नदी ओढ्याची वहन क्षमता कमी होते आणि हे पाणी मग बाजूला पसरतं आणि आपण म्हणतो पूर परिस्थिती निर्माण झाली.
हं.
हे गवत पाणी जिरण्यासाठी आणि फ्लड कंट्रोल पूर परिस्थितीसाठी दोन्हीसाठी उपयुक्त आहे. त्याचं कारण सांगतो की गवत हे जसं जमिनीवर वाढतं तसं जमिनीच्या खाली त्याचं चार सहा इंचापासून काही गवतांच्या प्रजातीची मुळं पाच सहा फूट खोल जातात.
अच्छा.
वाळ्यासारख्या गवताची मुळं तर आठ आठ फूट खोल जातात. मग मुळं ज्यावेळी गवत आता वर आलेलं आहे तर जमिनीवर उगवलेलं आहे, पावसाचा थेंब पडला किंवा अनेक थेंब पडले तर आधी त्या थेंबाचा जो मारा आहे तो ते गवत झेलतं, पाण्याचा इम्पॅक्ट कमी करतं.
हं. बरोबर.
त्यानंतर ते पाणी आधी गवतावर पसरतं आणि पसरल्यानंतर मुळांच्या माध्यमातून ते जमिनीत हळूहळू झिरपतं आणि पाणी जिरण्यासाठी गवत ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका पार पाडतं.
हं. म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार गवताची जास्तीत जास्त लागवड जमिनीवर व्हायला हवी.
लागवड करायची गरज नाही, अहो ते ऑलरेडी एक्झिस्टिंग जे आहे ना ते सांभाळलं पाहिजे, त्याला वनवे लागले नाही पाहिजेत.
हां. हं, हं, हं.
मी अजून पुढचं सांगत होतो की हे गवत हिरवं असताना तर हे काम करतंच, पण ज्यावेळी गवत मरतं त्यावेळी त्याची मुळं पण मरतात, मुळं नंतर कुजतात, पण कुजल्यानंतर मात्र त्या मुळांच्या जागी कॅपिलरीज किंवा कॅव्हिटीज नलिका शिल्लक राहतात.
हं. हं. हो.
त्यामुळे आलेल्या पावसाचं पाणी वेगाने जमिनीत मुरण्यासाठी या केश नलिका उपयुक्त ठरतात.
हं. हं, हं.
त्यामुळे गवत जिवंत असताना आणि मेल्यानंतरही दोन्ही प्रकारे पाणी जिरण्यासाठी मदत होते. गवत लागवडीची गरज नाही, हजारो हेक्टर गवत तुमच्याकडे इथे आलेलं आहे, येत असतं, पण आपण वनवे लागू नये आणि वनव्यातून ते नष्ट होऊ नये यासाठी काळजी घ्यायला पाहिजे.
हं. बरोबर. घ्यायला पाहिजे.
हा सगळ्यात मुख्य मुद्दा आहे.
मुख्य.
आणि वनव्यातून काय होतं, गवत जळतं, गवताची मुळं जळतात आणि माती उघडी पडते आणि पाण्याच्या वा वाहनाबरोबर सॉईल इरोजन मगाशी म्हटल्याप्रमाणे म्हणजे दुहेरी तिहेरी तोटा होतो.
हं. बरोबर. हं. हं. हं, हं.
याला फक्त वनवे लागू देऊ नका, गवत सांभाळा.
हं. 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 सर, समस्या जरी सारखी असली तरी ती सोडवण्याची पद्धत वेगळी असते. तर पाणी अडवणं, पाणी मुरवणं आणि पाणी साठवणं ही तीन तत्व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्यक्षात कशी राबवावी लागतात?
हा, हे पहा, पडत्या पावसातलं पाणी अडवणं केवळ अशक्य आहे, कारण इथला पावसाचा जोर जो आहे तो जोर पाहता आणि उतारावर वाहणारं पाणी जे आहे त्याचा जोर पाहता इथे त्या प्रकारची स्ट्रक्चर्स करणं केवळ अशक्य आहे.
हं.
तरीही पैसे जास्त खर्चून ती स्ट्रक्चर बांधली तरी पहिल्याच पावसामध्ये तर सगळा राडारोडा किंवा माती येऊन ती चेक डॅम जे आहेत ते भरतात आणि मग त्यांची पाणी धारण क्षमता काहीच राहत नाही, ते माती अडवणारी धरणं ठरतात. त्याऐवजी आता नवीन पर्याय काही लोकांनी विकसित केला की घडीचे बंधारे, म्हणजे जे प्लेट आणि नटबोल्टने प्लेट बसवता येतील, खाली फक्त जमिनी ओढ्यामध्ये किंवा नदीमध्ये फाउंडेशन करायचं आणि त्याला वर व्हर्टिकल खांब बसवून लोखंडी गेट त्याला बसवायचे, ते लोखंडी गेट नटबोल्टने आवळायचे, त्यांची जी गॅप आहे ते रबर पॅकने घट्ट करायची आणि मे मध्ये हे बंधारे खुले करायचे आणि पाऊस संपल्यानंतर जमिनीतल्या जिरलेल्या पाण्यातनं जे ओढे वाहतात, नद्या वाहतात, ते पाणी अडवायचं.
हां. हं. हं.
त्यासाठी आपण ऑक्टोबरमध्ये हे प्लेट्स बसवायच्या आणि ऑक्टोबर नंतर आपल्याला मे पर्यंत हे पाणी उपलब्ध राहणार आहे. हा अतिशय सोपा, थोडासा दरवेळी खटपट करावा लागणारा पर्याय आहे. या माध्यमातून आपल्याला पाणी अडवता येईल. काही ठिकाणी नुसते साधे साधे दगडाचे गॅबियन बंधारे, म्हणजे नुसतं दगड रचून हे आपल्याला काम करता येतील.
हं.
पण ही जी स्ट्रक्चर्स आहेत नॉर्मली इतर ठिकाणी पाणलोट क्षेत्र विकासासाठी जे वेगवेगळ्या रचना केल्या जातात त्या ह्या तीव्र पावसाच्या परिसरात नाही करता येणार. पण आपल्याला बोर रिचार्ज, रिचार्ज शाफ्ट म्हणतात की आपण जसं पाणी उपसण्यासाठी बोर होल घेतो तसं आपल्याला म्हणजे मगाशी तुम्ही म्हणाल रेन वॉटर हार्वेस्टिंग, म्हणजे शे प्रत्येक शेतामध्ये आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग करता येईल.
हं. बरं.
जे पाणी आहे, वाहणारं पाणी आहे, ते पाणी आपल्याला एका जागी गोळा करून शेतातच बोरहोल करून स्वच्छ त्याच्यामध्ये वाळू, खडी, दगड यांची गाळणी करून हे गाळणी करून आपल्याला ते बोरवेलमध्ये सोडता येईल.
हं. हां. अच्छा.
म्हणजे अब्जावधी लिटर पाणी आपल्या ह्या माध्यमातून जमिनीच्या खाली साठवता येईल.
हं.
जरी इथे कातळ असला ना तर दोन कातळाच्या स्तरामध्ये मध्ये वेदर्ड रॉक हा आहे. काही ठिकाणी गेरूचे थर आहेत, काही ठिकाणी मुरुमाचे थर दोन्ही याच्यामध्ये आहे.
हो.
या थरांमध्ये पाणी साठतं. त्यामुळे त्या बोर म्हणजे पुनर्भरण ज्याला आपण म्हणतो या माध्यमातून पाणी आपल्याला जमिनीत जिरवता येईल.
हं. हं. हं.
दुसरं फोल्डिंग बंधारे. तिसरं आणखी जसे शेतात बंधारे करतो आपण तसे आपण वाहत्या प्रवाहात सुद्धा आपण हे रिचार्ज शाफ्ट करू शकतो. त्या रिचार्ज शाफ्टच्या तोंडाला वर म्हणजे चेंबरसारखं बांधकाम करून त्याच्यात फिल्टर मीडिया टाकला तर वाहणारं पाणी हे बोरमध्ये जाईल.
बरं.
म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहतं, त्यातलं पाच दहा टक्के पाणी ह्या बोरहोलमध्ये गेलं तर हे खाली खडकाच्या थरामध्ये दूरवर पसरू शकतं.
हं. हं.
तर हा रिचार्ज शाफ्ट. आणि त्याही पुढे जाऊन जर पात्रांच्या रुंद्या मोठ्या असतील तर नुसत्या शाफ्टवर किंवा बोरहोलवर नाही तर आपल्याला रिचार्ज वेल विहिरीसुद्धा करता येतील.
हं.
ज्या विहिरी दगडाने आणि फिल्टर मीडियाने भरायच्या, वाहतं पाणी त्या विहिरीत जाऊन खाली पोरस खडकांमध्ये ते जिरत जाईल. आणि हे काही हायपोथेटिकल नाही आहे, these are proven facts. विदर्भामध्ये, दक्षिण भारतामध्ये, खानदेशामध्ये अशा प्रकारचं पाणी बोरवेल म्हणजे रिचार्ज शाफ्ट किंवा रिचार्ज वेल या माध्यमातून आपल्याला जिरवता येत आहे.
हं. हं. हां. हं.
त्यामुळे ह्या प्रकारचं काम करून आपल्याला भूजल इतक्या मोठ्या प्रमाणात वाढवता येईल की दोन चार वर्ष दुर्दैवाने पाऊस नाही पडला तरी हे पाणी आपल्याला वापरता येईल, असं पाणी अडवण्याचे हे वेगवेगळे स्रोत आहेत.
हं, हं. हं. म्हणजे हे असे प्रयोग झालेले आहेत आणि ते यशस्वी झालेले आहेत.
हा, ती it is now practices, not only प्रयोग.
हां.
म्हणजे प्रयोग कधी राहतात, एखाद दुसरे झाले तर.
हं. बरोबर.
असं हजारो रिचार्ज शाफ्ट चालू आहेत, शेकड्याने विहिरी होत आहेत, करतायत लोक.
हं. हं.
हेच ज्ञान जे आहे ना, ज्यांनी केलं त्यांच्याकडनं मी घेतो आणि ज्यांच्याकडे नाही आहे ते मी पोहोचवतो.
हं.
मी एक फक्त माध्यम म्हणून वावरतो, दूत म्हणून काम करतो.
दूत म्हणून काम करताय तुम्ही. सर, गावात आणि शेती भागामध्ये कोणते जलसंधारणाचे उपाय सर्वाधिक प्रभावी ठरू शकतात? म्हणजे भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रभावी पद्धत कुठली आहे?
असं आहे ना की कोणती प्रभावी हे असं सांगता येत नाही.
हं.
स्ट्राटा कसा आहे, टोपोग्राफी कशी आहे, रेन इंटेन्सिटी कशी आहे, याच्यावर तिथला उपाय, ते जम मातीचा पोत कसा आहे, तिथली गरज काय आहे, याप्रमाणे ही संधारणाची गोष्टी ठरत असतात.
त्याच्यावर. हं.
सरसकट एकच गोष्ट नाही आहे.
हं.
आणि आत्ताही खरं तर आपण एवढ्या अभ्यासात किंवा तंत्रज्ञानात इतके पुढे गेलेलो आहोत ना, पण आम्ही अजूनही फक्त बंधारे याच्या पलीकडे जात नाही. पाणी ज्यावेळी शेतीचं पाणी हा विषय येतो ना, त्यावेळी खडकातलं पाणी, कॅनॉलचं पाणी आणि जमिनीचा ओलावा, मातीचा ओलावा जो आहे तोही खूप मॅटर करतो.
हं.
आता पावसाळ्यात हा काही प्रश्न येत नाही, कारण एक्सेस एक्सेस म्हणजे एक हजार पट पाणी जास्त शेतामध्ये असतं. पण ते वाहून गेल्यानंतर कोकणामध्ये, सिंधुदुर्गात थोडंफार दुसरं पीक होतं, पण इतर ठिकाणी दुसरं पीक घ्यायला लोकांकडे पाणीच नसतं. हे पाणी राहण्यासाठी जो मातीचा ओलावा आहे तो त्या मातीच्या ओलाव्यात जेवढं सेंद्रिय मटेरियल असेल आणि ते तिथेच टिकून राहील याची व्यवस्था केली तर तो दीर्घकाळ तो सेंद्रिय घटकामुळे मातीचा ओलावा म्हणजे सॉईल मॉइश्चर हे जे हा शब्द वापरला जातो, ते सॉईल मॉइश्चर मेंटेन होईल.
हां. हं. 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 हां. हं, हं. हं.
आणि सॉईल मॉइश्चर जर मेंटेन झालं, तुम्हाला सांगतो मॅडम, म्हणजे शंभर वर्षापूर्वी विहिरी नव्हत्या किंवा फार कमी विहिरी होत्या. शंभर वर्षापूर्वी मोठ्याने पाणी होतं, पण तरीही खरीप आणि रब्बी हंगाम असं होत होतं.
हो.
तर खरीप हंगाम हा पडत्या पावसात व्हायचा आणि रब्बी हंगाम हा जमिनीने जे सॉईल मॉइश्चर धरून ठेवलेला आहे त्यावर व्हायचा.
बरोबर. हां. त्याच्या
सगळीकडे सिंचनाची सोय नव्हती, तरी पण पिकं का येत होती, तरी दोन हंगाम का होते, तर सॉईल मॉइश्चर.
नव्हती.
आणि सॉईल मॉइश्चर का होतं, तर त्या मातीमध्ये जे सेंद्रिय मटेरियल होतं त्याच्यामुळं ते होत होतं. चाळीस वर्षामध्ये आमचं सेंद्रिय मटेरियल आम्ही हळूहळू हळू विविध कारणास्तव कमी होत गेलं आणि आज रासायनिक पदार्थ त्याच्यामुळे आल्यामुळे ते मातीची पाणी धारण क्षमता ही जवळजवळ संपली आणि त्यामुळे दुसऱ्या हंगामात तर सोडाच, पहिल्या हंगामातसुद्धा प्रॉडक्टिव्हिटी येणं अवघड आहे.
खरं आहे तुम्ही म्हणता जसं जमिनीत वापरली जाणारी रासायनिक खतं त्याच्या दुष्परिणामामुळे पाण्यावरही परिणाम होतोय, त्याचं संवर्धन म्हणा किंवा तुम्ही आत्ता म्हणालात त्याचा साठा होत नाहीये, तर हे एक म्हणजे थोडक्यात हे दुष्टचक्र आहे. सर, तुम्ही कार्यशाळा घेता, आताही तुम्ही कार्यशाळेच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्याला भेट दिली आहे, तर या कार्यशाळेमध्ये तुम्ही माझं पाणी माझी जबाबदारी हे शीर्षक तुम्ही का ठेवलंय?
मी माझं सगळं जे काही प्रबोधनाचं काम आहे हे शासनाने अमुक करावं, प्रशासनाने करावं, हे गावाने करावं असं न ठेवता मी वैयक्तिकरित्या काय करू शकतो याच्यावर भर आहे.
हं.
कारण का या गोष्टीकडे आत्ताची जी परिस्थिती बघता काही गोष्टी शासन प्रशासनाकडनं अपेक्षित नाही आहे. हा एक भाग असला तरी हे नक्की खरं आहे की त्यांनी त्यांचे प्रयत्न आत्तापर्यंत काही कमी केलेले नाहीत.
बरोबर.
धरणं बांधली, कॅनॉल आणलेत, विहिरी म्हणजे फंड्स उपलब्ध करून ते विविध उपाय करत असतात.
हं. हो.
मनरेगामध्ये दोनशे पंचवीस वेगवेगळे कामं आहेत जे जलसंधारणासाठी आहेत.
हं.
शासनच्या योजना त्याच्याविषयी टीका करण्यासारखंही नाही आहे, परंतु त्याला मर्यादा येतात. म्हणजे माझं असं म्हणणं असतं की त्यांनी केलं आहे, लोकल पातळीवर गावतळी झाली आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये चव्वेचाळीस हजार गावं आहेत, पण तलावांची संख्या शासनाकडे नोंद असलेली, शासनाने केलेली तलावांची संख्या एक लाख आहे. मग आता अब मेरी बारी, आता लोकल पातळीवर माझ्या शेतात माझ्या मी काय केलं पाहिजे यासाठी मी म्हणतो माझे पाणी माझी जबाबदारी.
बरोबर. खरं आहे.
कारण शासन हे वैयक्तिकसाठी कोणासाठी काम करत नाही, ते सार्वजनिक काम करतं. पण तरीही मी ज्यावेळी अडचणीत आहे, मला समस्या आहेत, तर मी याच्यावर काय उत्तरं शोधू शकतो हे माझं सांगणं आहे. त्यामुळे मी माझे पाणी माझी जबाबदारी हे माझं शीर्षक घेऊन सर्व ठिकाणी बोलत असतो.
सर, मोठ्या प्रकल्पांपेक्षा छोट्या जलसाठ्यांचं महत्त्व काय आहे?
अर्थातच हे आत्ता जसं म्हटलं, मोठे जलसाठेही तितकेच आवश्यक आहेत. तसंच महाराष्ट्रात भारतातल्या एकूण धरणांपैकी बेचाळीस टक्के धरणं महाराष्ट्रात आहे आणि उरलेले अठ्ठावीस राज्यांमध्ये उरलेले अठ्ठावन्न टक्के आहेत. म्हणजे आपण धरणांच्या संख्येच्या बाबतीत भरपूर आहोत. तरीही आपले अठरा ते बावीस टक्के जमीन पाण्याखाली येते.
हं.
याचं साधं कारण आहे टोपोग्राफी. धरणातून पाणी जर कॅनॉलने न्यायचं तर त्याला एक ठराविक उतार, ठराविक वळणं आणि ठराविक मर्यादेपर्यंत जातं. तर जे मोठे जलसाठे असले तरी सगळीच जमीन भिजू शकणार नाही काही झालं तरी.
हं, हं. हं.
मग स्थानिक पातळीवर आपले जे छोटे जलसाठे तयार झाले तर त्या ज छोट्या जलसाठ्यांमुळे स्थानिक पातळीवर सुद्धा हे पाणी उपलब्ध करणं आणि ते उलट अधिक, कारण त्याचं नियोजन अधिक याच्यापेक्षा प्रिसाईज तुलनेने, हां तुलनेने प्रिसाइजली होतं, कारण ते गावचं गावचं असतं.
हं, हं. हं. हं, हं.
मी त्या मी त्याच्या पुढचा टप्पा सांगतो की मोठे जलसाठे, हे मध्यम जलसाठे आणि आता माझे पाणी माझी जबाबदारी, तर माझा जलसाठा, वैयक्तिक जलसाठा याच्यावर आपण भर दिला पाहिजे.
हं. हं. तो कसा काय? थोडक्यात सांगा ना.
मी आत्ता म्हटलं ना, बोर, माझा बोर पुनर्भरण आपल्याला करता येईल.
हां. हं.
माझं क्षेत्र थोडं जास्त असेल तर मी शेततळं करू शकतो, शेततळ्याच्या माध्यमातून करू शकतो.
हं.
नंतर सॉईल मॉइश्चर मेंटेन करणं हे होऊ शकतो.
हं, हं, हं.
आम्ही माझ्या ज्या जो ओढा वाहतो त्याच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहे ते सगळे मिळून फोल्डिंग बंधारे त्याच्यामध्ये करू शकता. ते समजा तेही तुम्हाला अफोर्डेबल नसतील तर वनराई बंधारे तुम्हाला ते दरवर्षी करावे लागते एवढेच.
हं. हं.
प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये किंवा सिमेंटच्या गोण्यांमध्ये तुम्ही वाळू भरा आणि ते वा म्हणजे पाणी आहे ते अडवा, पुढच्या वर्षी परत तुम्हाला भरावं लागेल.
हं. हो. हं. हं.
तर हे तुमच्या पाण्यासाठी तुम्ही स्वतः काम करणे हेच आवश्यक आहे.
हं.
मग अशी मी म्हटलं गवत, तुमच्या डोंगरावरचं किंवा गायरान जी मोकळी जागा आहे, जी शेतीत नाही आहे, त्याच्यामध्ये तुम्ही गवत लावा.
हं. हं.
त्याच्या पुढचं जाऊन तुम्हाला आश्चर्य वाटेल, असेही प्रयोग झालेत की शेती पिकापेक्षा गवत जर तुम्ही केलं तर म्हणजे इतर पिकापेक्षा गवतातून तुम्हाला जास्त उत्पन्न मिळतं. हिंगोली जिल्ह्यामध्ये नदीकाठ सारखे पडतात म्हणून ते माधव गाडगिळांच्या पुढाकाराने अनेक हॅबिटॅट जे आहेत ते संवर्धित करण्याचा प्रयत्न, गवताळ प्रदेशाचे हॅबिटॅट संवर्धन करण्यामध्ये त्यांनी हे उत्तर दिलं की तुम्ही नदीकाठचं गवत आहे ते नष्ट होऊ देऊ नका.
ते वेगळं असतं का सर?
नाही नाही, काय होतं आम्हाला आहे ना, गवत हा खूप किरकोळ घटक वाटतो.
हं, हं.
पण तिथल्या एका एन जी ओने काम असं केलं की शेतांची कंपॅरिझन केली, शाळेतल्या मुलांकडनं करून घेतली आणि एका एकरातून मिळणारं गवत आणि एका एकरातून मिळणारं सोयाबीन, एका एकरातून मिळणारे इतर त्या पिकं यांचं इकॉनॉमिक्स काढलं तर याची प्रॉडक्शन कॉस्ट जास्त येऊन याच्यातनं उत्पन्न नव्हतं. गवताची सेलिंग कॉस्ट कमी असली तरी प्रॉडक्शन कॉस्ट किंवा त्याच्यावर औषधं मारणं, खताचा वापर करणं काहीच नव्हतं. त्यामुळे या गवताच्या म्हणजे इकॉनॉमिक्स उत्पन्न हे जास्त आलं.
ते गवत गुरांसाठी.
गुरांसाठी, अर्थात गुरांसाठी.
हं.
आणि नुसते गवताची किंमतसुद्धा याच्यापेक्षा जास्त भरली.
हं.
त्याचा वापर करून ज्यावेळी गुरं राखली आणि त्याच्यातनं खत, शेण आणि दूध मिळालं, त्याचं उत्पन्न बाय प्रॉडक्ट्स हे सुद्धा जास्त आले.
हो. बाय प्रॉडक्ट. हं.
थोडक्यात आहे ना, जरा स्मार्टली विचार करायला हवा. हे तुमच्या शेतात भातच केला पाहिजे असं नाही ना, तुम्ही अशा प्रकारचा पण विचार करून म्हणजे चारा पिकं करून तुम्ही काही करू शकता किंवा हे करू शकता.
बरं. हं.
यासाठी तंत्रज्ञांनी, कृषी विद्यापीठांनी अति पावसात येणारा काही म्हणजे भाताव्यतिरिक्तची काही पिकं असतील तर ही पुढे आणली पाहिजेत.
हं. हं. खरंय. हं.
म्हणजे असा सगळ्यांनी मिळून करायचे हे प्रयत्न आहेत.
सर, आधुनिक तंत्रज्ञानामुळं या पाणी प्रश्नावर कायमचं उत्तर मिळू शकेल, जेणेकरून भविष्यात पाणी टंचाईला तोंड द्यावं लागणार नाही?
अगदी सहज शक्य आहे, सहज शक्य आहे.
म्हणजे हा प्रश्न फक्त कोकणापुरता नाही आहे, हा ओव्हरऑल प्रश्न आहे आपल्या महाराष्ट्रासाठी.
फक्त अगदी बरोबर आहे. मी माझ्या प्रस्ताविकेत कायम हेच सांगतो की साडेतीनशे चारशे मिलीमीटर पाऊस पडणारे नगर आणि बीड जिल्ह्यात जे प्रश्न आहेत तेच प्रश्न साडेतीन हजार मिलीमीटर पाऊस पडणारे कोकणात पण आहेत. म्हणजे काय आहे, आम्ही पाणी या विषयाकडे तितक्या गंभीरतेने बघतच नाही, पाणी व्यवस्थापनाकडे बघतच नाही. हे पाणी हे ॲम्पल किंवा पाणी नसणे ही निसर्गाची अवकृपा आहे असंच म्हणतो. आमच्या जबाबदारीत आम्ही कुठल्याच प्रकारे त्याच्यावर विचार करत नाही.
खरंय. हं.
आणि सुरुवात माझी कामाची पाण्याचे अंदाजपत्रक यानेच झाली आणि अनेक ठिकाणी हे प्रूव्ह झालं की लोकांचं ह्या गोष्टीकडे जसं असायला पाहिजे तेवढं लक्ष असत नाही आणि त्यामुळे हे प्रश्न कायमस्वरूपी उत्तरं मिळू शकतात.
लक्ष नाही. हं. हं. हं.
अहो, राजस्थानात दोनशे मिलीमीटर पाऊस पडतो, तो तिथली जीवसृष्टी किंवा तिथले जीवनमान हे करण्यासाठी पुरेसं आहे.
हो. खरंय.
पोपटराव पवारांच्या गावामध्ये तीनशे ऐंशी ते चारशे मिलीमीटर पाऊस पडतो आणि ते वर्षानुवर्षे नियोजन करून त्यांच्याकडे चाळीस लोक करोडपती आहेत आणि त्यांचं पाणी कायम शिलकीत राहतं.
हो. हं.
त्यांच्या शेजारच्या गावात पण हा प्रयोग केला जात नाही. तर it's possible, ही इच्छाशक्तीची आणि त्याहीपेक्षा स्वयंशिस्तीची गरज आहे.
हं.
आमच्याकडे सगळ्यात लॅगिंग जे आहे ना ते स्वयंशिस्त. आम्ही इस्रायलचे गोडवे गातो, आम्ही आदर्श गावांचे गोडवे गातो, परंतु आम्ही इस्रायलचं यश जे आहे ना किंवा पाणी क्षेत्रात यशस्वी झालेल्या गावांचं जे यश आहे ते पावसापेक्षा, जलसंधारणाच्या कामापेक्षा साठलेलं पाणी पुरून पुरून वापरण्यासाठी जी स्वयंशिस्त लावून घेतली जे नियम केले ते नियम कसोशीने पाळले आणि आहे त्या पाण्यातली प्रॉडक्टिव्हिटी, उत्पादकता अधिकाधिक वाढवण्याकडे भर दिला आणि यातून इस्रायल संपन्न झाला किंवा आमची जी गावं आहेत हिवरे बाजार हे संपन्न झाले.
हं. हं. बरोबर सर.
आम्हाला पाण्यापेक्षाही, पाण्याच्या नियोजनापेक्षाही स्वयंशिस्तीची अधिक गरज आहे.
स्वयंशिस्तीबद्दल तुम्ही खूप खरंच खूप महत्त्वाचं बोललायत सर. त्याला जोडून असा प्रश्न की रेन हार्वेस्टिंगबद्दल काय सांगाल?
अरे रेन हार्वेस्टिंग म्हणजे पावसाची शेती करणे म्हणजे हा कायमस्वरूपी म्हणजे सोल्युशन असलेला आहे ना. आपण जे सगळं धरणं बांधतो रेन वॉटर हार्वेस्टिंग, आपण तलाव बांधतो रेन वॉटर हार्वेस्टिंग, आपण शेतामध्ये पुनर् बोर पुनर्भरण करतो रेन वॉटर हार्वेस्टिंग.
हं.
आता आपण घरा बरं का घरांवर पडणारं पाणी हा आप काय होतं, रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हटलं की घर, छत आणि बोर असंच येतं.
तो माझं. हं. हो.
सामान्य माणसाच्या दृष्टीने हे करेक्ट आहे. तर आता मी तुम्हाला पुण्याचा हिशोब सांगतो. एक हजार स्क्वेअर फुटावर जर पुण्यातली पाण्याची पावसाची सरासरी साडेसातशे मिलीमीटर आहे, तर ते साडेसातशे मिलीमीटर पडणारा पाऊस एक हजार स्क्वेअर फुटाच्या छतावरनं आम्ही जर जमिनीत घातलं तर सत्तर हजार लिटर पाणी आम्हाला एका पावसाळ्यात मिळतं.
हो.
मग दहा हजार स्क्वेअर फुटाचं असेल तर सात लाख लिटर झालं.
हो.
म्हणजे ही सरासरी तीन हजार मिलीमीटरला लावली तर हा किती होतं, तीन लाख लिटर पाणी तुम्हाला एक हजार स्क्वेअर फुटावर मिळणार. म्हणजे एका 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 घरावरनं तुम्ही जर पाणी खाली सोडलं तर तेवढंसुद्धा पुरेसं आहे तुमच्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी, याच्या भू भूगर्भातलं पाणी ओढण्यासाठी.
हं. करण्यासाठी.
आणि याचा खर्च किती हो? याचा खर्च नॉमिनल आहे, पंधरा ते वीस हजार रुपये याचा खर्च आहे आणि तो तुम्हाला आयुष्यभर तिथं पाणी मिळणार आहे स्वच्छ. तुम्ही त्याच्यामध्ये स्वयंपूर्ण होऊन जाता.
ती तुम्ही आकडेवारी सांगितलीत पुण्याच्या पाण्याची, त्याच्यावरनं खरंच असं वाटतंय की प्रत्येक माणसाने ठरवलं तर हे खरंच खूप सोपं आहे, ते केलं पाहिजे, स्वयंशिस्त लावून घ्यायला पाहिजे. तर विविध रोटरी क्लबच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत एकशे बेचाळीस गावांमध्ये पाणीविषयक प्रकल्प केलेले आहेत. तर एखादी लक्षात राहण्यासारखी अशी घटना सांगू शकाल का?
हो, म्हणजे पाणीचे अनेक प्रोजेक्ट मी केले, पाणी साठवणे, वाचवणे, प्रदूषणापासून.
हं.
परंतु सह्याद्रीच्या बेल्टमध्ये भरपूर पाऊस पडूनही पिण्याचं पाणी शिल्लक राहत नाही आणि जानेवारीपासूनच वाडी वस्तीतली हे असतात, डोंगरातली जी गावं असतात, टँकरसुद्धा सगळ्या गावांना जाऊ शकत नाही मॅडम, आणि तोही पुरेसा मिळत नाही.
टँकर नाही जाऊ शकत. हो. हो.
तर पण मग आणि काय असतं, शासनाने पण योजना केल्यात, पण त्याचं इलेक्ट्रिक बिल भरायला पैसे नसणे, विहिरींना पाणी न लागणे हे पण आहे.
हं. बरोबर. हं.
आणि मग शेवटी एक ठराविक म्हणजे दोन दोन तीन तीन वेळा शासनाने प्रयत्न केले तिथे हे करण्यासाठी पाणी, पण त्या म्हणजे पुन्हा एकदा अभ्यास न करता सगळ्या ठिकाणी एकच पद्धत वापरायची.
हं. हं. हं.
तर आम्ही काय केलं, रोटरीच्या माध्यमातून ज्यावेळी हे काहीच नव्हतं त्यावेळी ही माणसं कशी राहत होती किंवा आत्ता पाणी कुठे भरतात, मग डोंगरामध्ये जिवंत झरे असतात त्या गावा, आणि हे गावं जी आहेत ना वाडी वस्ती, अशा झऱ्यांच्या जवळपास वसलेली असतात. मग त्या गावांना म्हणजे पहिल्या एक दोन गावात असं सांगितलं की तुम्ही तुम्ही आत्ता जिथं पाणी भरता ते आम्हाला दाखवा.
हं.
आम्ही तिथे त्यांच्याबरोबर गेलो मुळात ही गावं जमिनीपासून म्हणजे एक एक तास वर चढून जावं लागतात, गाडी जात नाही अशा ठिकाणी, आणि तिथून वर ती लोकं एक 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 तास दोन दोन तास लागतील अशा ठिकाणी झरे, आणि त्यांना ते रोजच्या जीवनात त्यांना काही आश्चर्य वाटत नाही, म्हणजे त्यांना त्याचा काही त्रासही वाटत नाही.
हं. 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 त्रास वाटत नाही. हं.
ते पण तो झरा, आता हे पाणी भरायचं काम तीन चार तास होतं आणि एरवी ते पाणी वाहून जातं, म्हणजे चोवीस तासातले चार तास म्हणजे वीस तास हे पाणी वाहून जातं.
हं. हं. बरोबर. हं.
आम्ही साधी गोष्ट केली, अतिशय साधी गोष्ट केली. तिथे एक कुंड तयार केलं, हे झऱ्यातलं पाणी त्या कुंडात घेतलं, लोकवस्ती जिथे आहे तिथे टाकी केली.
हं.
हे दोन्ही टाक्या फेरोसिमेंटच्या केल्या.
हां.
फेरोसिमेंट म्हणजे चिकन मेश आणि त्याला मॉर्टर थापणे आणि यातून ह्या टाक्या बनवणे.
हं.
या टाक्या आपल्या कॉन्क्रीट टाक्याच्या वन थर्ड किमतीत होतात.
अच्छा.
ते ते केलं. त्याच्यामध्ये आम्ही लोकांचा सहभाग घेऊन त्यांचं श्रमदान घेतलं, मटेरियल आम्ही पुरवलं, आम्ही म्हणजे रोटरीने, आणि हे काम करून घेतलं.
हं. बरोबर. हं.
हे पाणी ज्यावेळी पहिल्यांदा आलं आणि आम्ही त्या टाक्यांच्या उद्घाटनाला यायला गेलो तर भोर तालुक्यातल्या कारी म्हणून गाव आहे, त्या गावात, मग त्या गावातला सार्वजनिक जागा नाही, एक मंदिर, त्या मंदिरात आम्ही बसलो.
कुठच्या गावामध्ये? हं. हां.
तर त्यातले एकामागे एक प्रसंग म्हणजे औंढा गिळायला लावणारे किंवा अक्षरशः डोळ्यातनं पाणी आणणारे होते. हे औंढा गिळायला का लागला तर ते बाई म्हणते, अहो आमच्या गावातल्या मुलांची लग्नच होत नाहीत, आम्ही पाणी भरायला जातो, म्हणजे तो गुडघ्याचे आजार काय असो आम्हाला पर्याय नाही, तर आमच्या गावातल्या मुलांना कोणी मुलीच देत नाही, त्यामुळे मुलं इथं कोणी राहतच नाही, मुलं पुण्यात जातात, वाटेल तिथे राहतात, आम्हाला इथं कोणीच वाली नाही.
हं. हं.
किमान हे पाणी भरायला मिळालं, कोणीतरी आमच्या मुलांना मुली देतील. हे खूप आपण कल्पनाही करू शकत नाही असा सामाजिक प्रश्न.
खूप
दुसरं असं होतं की तिथे एक म्हणजे काही आजारांनी हातपाय वाकडी झालेली ती बाई तिथे होती आणि हे पाणी दारात आल्यानंतर ती बाई डसडसा रडत होती. म्हटलं ताई आता पाणी आलं, आता काय एवढं काय झालं रडायला? अहो नाही भाऊ, मला चालता येत नाही, बोलता येत नाही आणि जीवही जात नाही. मग मला गावातले लोक रोज हे त्यांच्या वाट्याचं पाणी आणतात, सगळ्यांनी वाटून घेतलं आणि रोज एक एक कळशी मला पाणी देतात. आता मला गावकऱ्यांवर डिपेंड राहायची गरज नाही.
केवढा मोठा प्रश्न सुटला आयुष्यातला.
अक्षरशः हा म्हणजे आनंद आणि दुःख अश्रू एकाच वेळी डोळ्यात आले की हे जे आपण काय करतो, आपण असलेले थोडेफार पैसे गोळा करून आपण त्यांना मटेरियल देतो आणि तंत्रज्ञान this can happen हे आपण करतो, पण ह्या ह्याच्यातनं एखाद्याच्या आयुष्य बदलू शकेल एवढे प्रश्न ज्यावेळी सुटतात.
हं. एकाच वेळी. बरोबर.
त्यानंतर मी पंचेचाळीस गावांमध्ये असे प्रोजेक्ट, कुंड प्रोजेक्ट आम्ही याला नाव दिलं, दुर्गम भागामध्ये, विशेषतः भोरवेल्ले भागामध्ये हे केलं.
दुर्गम भागामधले. हं. अच्छा.
आणि मी केलं म्हणजे काय, I lead the project आणि रोटरीच्या अनेक क्लबला वस्तुस्थिती सांगून फंड्स गोळा करून त्यांना ते प्रोजेक्ट करायला भाग पाडलं.
हं. हं. हं.
त्यामुळे आज ते असं म्हणजे आणि हे काम सतत चालू आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही अनेक प्रोजेक्ट केले, त्यातला हा सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रोजेक्ट आहे आणि हा हे चालूच येतो दरवर्षी, कुंड प्रोजेक्ट हा सतत चालू आहे.
तो तुमच्या अजूनही लक्षात आहे. बरोबर. हं. श्रोते हो, वेळेअभावी आपण आज इथे थांबतोय. जलप्रेमी श्रीयुत सतीश खाडे यांच्या बरोबरच्या संवादाचा उर्वरित भाग आपण उद्या ऐकूया. तोपर्यंत नमस्कार.